देवांश.
देवा, कॅमेऱ्याकडे बघ ना. ह्यांच्यामध्ये उभा राहा ये. बर, चला रे पिल्लांनो, बैल सोडायचे.
हट. जा ना तू पुढे, जा ना, वरडायचं असतं. हट असं जरा.
गाय मारती मला.
<laughs>
ते दुसरा कुठे गेला?
मम्मा, मी सांगतो तुला.
स्वरा, खेत में चलो.
चलो. तो हेलो गाइस, आज हमने इतनी सारी सब्जियां ली है ना, क्या बताओ. ये देखो कितनी सारी. तू म्हणणार स्वरा खेत में चलो, मग मी म्हणणार चलो.
हम्म. काय झालं?
आयडिया. आता थांबा, मी दाखवते. आता मी काय करणार. आता हे हाय, ह्याला काढून घ्यायचं आणि हे हाय.
खायला दे म्हणतोय.
तो हॅलो गाईज.
तुला म्हणतोय खायला दे.
हा, तर बोलत नाही काय.
ह्याचं नाव बांड्या आहे, ह्याचं नाव पांड्या.
मामा, तू कधी लागली? मी ना, मी ना, मी ना, मी आता
कशी लावली कोंबड्या वळायला, मजा वाटते ना?
हा.
देवांश, इकडे बघ ना.
तर बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही जाणार होतो बाहेर थोडंसं फिरायला. ते तुम्हाला दाखवते. फिरायला म्हणजे डिनरला जाणार आहोत. श्रीला, सईला, सेजूला घेऊन आम्ही. हे म्हटले चला, खूप दिवस झालं तुम्हाला बाहेर नेलं नाही आणि आता एवढ्यात आम्ही गावी पण गेलो नाही, तर घरात बसून बसून कंटाळा आला आणि ह्यांची पण रोज ड्युटी असते त्याच्यामुळे. तर चला मग तयार होऊया. कुठं जायचं? डिनर चल रे, डिनर जा रहे हम श्री को लेके, है ना श्री? है ना? जायचं बाळा आपल्या डिनरला. हो, हे फुगत कधी पण व्हिडिओ काढायला लागलं की. सयू सयू कम तर गेट रेडी, चलो चलो चले. ये हमारी गाडी दिखाते कैसी है इनको.
देख ली हमने.
ते बघितली दोघींनी.
अब मैं कल आज कार से गई.
चला, आज किचन मध्ये सुट्टी मला स्वयंपाकाला खूप दिवसातून. श्री रडतोय, त्याला नाही का माझ्यावर जायचं, मी तयार झाले ना त्याच्यामुळं. पप्पा वर नाही जायचं. ऐ चला बाळांनो, लाईट बंद करा. रेडी स्टडी गो.
गाड़ी
सयू
नहीं पापा, स्कूटी से.
आपल्या स्कूटीवर बसतेत का एवढे? हा हा अरे बा, कुठून आणली धक्का मारून तुम्ही स्कूटी?
धक्का मार के लाया.
हा हो का?
जवळ झालं.
नाही तर मला एखाद दिवशी धक्का मार, स्कूटीमध्ये पेट्रोल टाकून ठेवा, नाही तर ह्यांना मी चालवतच नाही ना. काय ना सेजू? काय पाहिजे तुमचे? तुमची चप्पल देते मी, चला का माझी पण काढायची आहे. सगळं सगळ्यांची काढून देते.
मेरी भी निकालनी है. मैं जूता पहन लूं. अभी हम चल के जा रहे हैं, पास में एक इधर है.
पाच मिनिट तर मराठीत बोला, आपलं मराठी जवळ जाणार आहे.
हाँ,
तुला बी येतं मराठी
कि, पर किधर जा रहा है? इधर ही हम जा रहे हैं, बहुत पास में, इसलिए हम चल के जा रहे हैं, कार से जाते हैं.
जवळ. मराठी बोल म्हणलं, तुला बी येईल ना ते. तुला येतं का लिहिता मग मराठी काय आता आहे?
आता है, आता है.
सगळे मस्त तयार वगैरे झालं आणि खाली आल्यानंतर ते म्हटले आपण लांब जाण्यापेक्षा जवळच्याच तिथं जाऊयात चालत चालत. आणि गाडीचं काय केलं तर आमच्या शीट शीटाचं कवर बसवायचे, त्याच्यामुळे समोरचं जे शीट आहे ते काढून ठेवलं होतं. त्याच्यामुळं चला म्हटलं तुम्हाला ना चालत घेऊन जाऊ, फक्त जस्ट पाच मिनटाचाच रस्ता आहे. तर त्याच्यात गेलो आम्ही. तिथे मस्त हॉटेल होतं. फर्स्ट टाईम आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो होतो आणि खूपच मस्त होतं. आणि नॉन व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होतं. स्क्रॅप म्हणजे मग पहिले तर आम्हाला स्क्रॅप खायचे होते, त्यासाठी आम्ही आलो होतो. पहिल्यांदाच ट्राय करणार होतो, माहीत नाही कसे काय, पण पहिल्यांदाच ट्राय केला आणि बिलकुलच आम्हाला आवडलेले नाहीत. श्रीची तर एवढी मस्ती चालली होती. इथं जी साडी लावली होती ना ती साडी खूप सुंदर होती. अशी साडी मी सेजूला म्हटलं ही साडी मला खूप जास्त आवडली. ते म्हटले त्यांना हॉटेलवाल्यांना सांग आणि ही काढून घे साडी. ते म्हणले त्यांनी लावायला घेतली, ते तर ती काही कुणाला घालायसाठी नाही आहे. तर म्हटलं तर हे काही श्रीची तर एवढी मस्ती, खाल्लं कमी आणि त्याची मस्ती चालली होती. तो खूप परेशान करत होता, म्हणून ते स्टाफ असतो ना त्या स्टाफमधल्यांनीच एक बलून दोन चार बलून दिले, त्यांनी दोन तीन फोडले. एक बलून तिथंच खेळता खेळता आणि खाल्लं नाही, पण मस्ती त्याची तेवढी चालू होती. त्याच्याचबरोबर दोन तीन जण त्याला घेत होते, तरी पण त्यांच्याकडे जात नव्हता, इकडे तिकडे पळत होता. मध्येच त्याला बसून बसवलं खाण्यासाठी, तरी पण खाऊन देत नव्हता. त्यांनी पहिल्यांदा श्रीला घेऊन गेलो आम्ही आणि त्यांनी इतकं परेशान केलं, मला परत इच्छाच नाही, मला जेवणाकडे सुद्धा लक्ष नव्हतं. आणि त्याच्यामुळे नाही का तो पहिला माझ्यापाशीच बसला होता, मला त्रास देतोय म्हणून मी त्यांच्याकडे दिलता, कारण ते म्हटलं आधी तुम्ही जेवण करा नंतर मी करतो. पण नंतर तो खेळायला लागला, त्याला थोडंसं खायला वगैरे घातलं. तसं त्याने खाली घरीच खाऊन आणला होता, तरी पण त्रास देत होता. तर इथं मस्तपैकी आम्ही नॉनव्हेज खूप दिवसातून फिश घेतलेले आहेत आणि इकडं घेतलेलं आहे मटनची थाली. एक सेजू खात नाही त्याच्यामुळे, आणि एक बाकीचं घेतलेलं आहे फिश. दोघांनी वेगवेगळ्या प्रकारचे फिश ट्राय केलेले आम्ही. तर झालं जेवण वगैरे, आता चला घरी. चला सगळ्यांना आता गुड नाईट, बाय बाय. आलं आजचा दिवस आराम, उद्या पण आरामच आहे, कारण सई पण नाही एक्झामला सुट्टी आहे, कारण सोमवारी पेपर आहे एकच. तर बरेच दिवसातून आज थोडासा आराम भेटला स्वयंपाक करायला घरातून मस्तपैकी. नाही तर रोजच आपलं रोज घरी स्वयंपाक करणं हे ते, तर कधीतरी पाहिजेच असं बाहेर फ्रेश वाटतं गेल्यानंतर कधीतरी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असंच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.